नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, विजय मोटर्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे मित्रांनो. तर तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपल्याकडं बघू शकता, ह्या गाड्या आपल्याकडं अवेलेबल आहे मित्रांनो. i20 diesel, 15चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर असता व्हेरियंटमध्ये मित्रांनो. एकदम कडक कंडिशनमध्ये टॉप एंड मॉडेल असणार आहे. व्हाईट कलरमध्ये मित्रांनो. i20 कोणाला घ्यायची असेल तर नंबर पण चांगला आहे, 1213 असा नंबर आहे. जर इलेक्ट्रिकलमध्ये गाडी पाहिजे असेल तर टाटाची नेक्सॉन EV गाडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. 2022ची, फर्स्ट ओनर मित्रांनो. गाडीतले आतले इंटिरियर बघू शकता. सगळ्या गाडीतले आतले इंटिरियर एकदम गुड कंडिशनमध्ये असणार आहे मित्रांनो. गाडी घेतल्यानंतर एक रुपयाचा देखील खर्च येणार नाही आहे मित्रांनो. त्याच्यानंतर गाडी घेतल्यानंतर आपण 10,000 किलोमीटरपर्यंत इंजन गिअरबॉक्सला वॉरंटी देखील देणार आहे. MH 09 Kolhapur पासिंगमध्ये आपल्याकडे 2015ची एर्टिगा पण अवेलेबल आहे मित्रांनो. ZDI डिझेलमध्ये असणार आहे मित्रांनो. गाडीचे पेपर सगळे क्लिअर असणार आहे. तुमचं सिबिल चांगला असेल तर लोन देखील करू. डिझायर पाहिजे असेल तर स्विफ्ट डिझायर पण आपल्याकडे अवेलेबल आहे, 2015ची, MH 15 Nashik passing मित्रांनो. तर मित्रांनो, स्क्रीनला दिलेल्या नंबरला कॉल करा, गाडीचे डिटेल्स मागून घ्या मित्रांनो. तुमची एखादी गाडी विक्रीसाठी असेल तर आपण ती योग्य दरामध्ये आपण तुमच्याकडून घेऊ मित्रांनो. तर स्क्रीनला दिलेल्या नंबरला तुमच्या गाडीचे डिटेल्स टाका, आपण विकत घेऊ मित्रांनो. तर धन्यवाद.